तुम्हाला सांगू इच्छितो, भाटघर धरण या परिसरामध्ये सा भाटघर धरणाच्या ज्या महानिर्मिती प्रकल्पासाठी हायड् हायड्रो प्रोजेक्टसाठी कॉलनी जी उभी केली होती त्या ठिकाणी थोपटे थोपटेंनी शास या शासनाच्या जमिनीवरती अनधिकृतरित्या या ठिकाणी घुसून अतिक्रमण करून त्यांचं त्यांच्या संस्थेचं राजगड ज्ञानपीठाचं या ठिकाणी माय विद्यालय त्यांनी चालू केलेलं आहे. एकोणीसशे बे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून या ठिकाणी त्यांचं या विद्यालय चालू आहे. ही सदर जमीन पाटबंधारे खात्याची असताना कोणत्याही कसलीही परमिशन न घेता त्या त्या ठिकाणी त्यांनी अनधिकृतरित्या शासनाची परमिशन नसताना त्या ठिकाणी शाळा चालवत आहेत. हा एक मुद्दा झाला. त्यानंतर आमच्या संगमनेर गावातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी भवानी ब्रिक्स अँड टाईल्स नावाची कंपनी छोटा व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय सहकारातून Bhor वेल्हे कृषी औद्योगिक संस्था कृषी औद्योगिक परिषद या नावाने चालू केला. त्यासाठी आमच्या गावची संगमनेर गावची जमीन त्यांनी जी जम जमीन गावच्या मालकीची कोरण या नाव या सदरामध्ये होती ती जमीन त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली. प्रत्यक्षात ती खरेदी जरी रेकॉर्डला असलं तरी कोणत्याही प्रकारचा मोबदला त्यांनी दिलेला नाही. फक्त डायरेक्ट त्यांनी कागद करून घेतला आणि खरेदी व्यवहार केलेला आहे. असा तो व्यवसाय एक काही कालावधीच बंद पडला. सर्व सर्वसामान्यपणे कोणताही व्यवसाय बंद बंद पडल्यानंतर ती जमीन मुळात मूळ लोकांना, ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना ती दिली जाते. थोपटे साहेबांनी ती जमीन लोकांना न देता त्यांच्या राजगड ज्ञानपीठ संस्थेसाठी त्या त्या ठिकाणी असलेल्या त्या कार कारखान्याच्या सभासदांच्या, संचालकांचा कोणत्याही प्रकारचा ठराव न घेता परस्पर शासनाच्या दरबारी त्यांनी ती जमीन स्वतःच्या संस्थेच्या नावाने फिरवून घेतलेली आहे. ती जमीन त्यांनी आम्हाला परत करणं गरजेचं होतं, त्यांनी ती केलेलं नाही. तसंच त्याच ठिकाणी असलेलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नेकलेस पॉईंट हा त्याच त्याच ठिकाणी येतो. नेकलेस पॉईंट हा Bhor तालुक्यातील पर्यटनाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू सध्या झालेला आहे. ती जागा सुद्धा ती गावची आमच्या त्याचा थोपटेंचा काही संबंध नाही. ती तीच त्या जागेवर सुद्धा त्यांनी आता कंपाऊंड केलेलं आहे आणि ती जागा त्यांनी बळकवलेली आहे. ती पर्यटनाच्यासाठी खुली करणं अत्यंत गरजेचं आहे. चौथा मुद्दा, Bhor येथील कुक्कुटपालन संस्था आहे की ज्या ठिकाणी थोपटेंनी थोपटेंनी त्या ठिकाणी अनधिकृतरित्या लोकांच्याकडून खरेदी खत करून घेतलेले आहेत. बोगस खरेदी खत करून चौदा एकर जागेमध्ये त्यांनी ते त्यांचं महाविद्यालय, त्यांचं शिक्षण संकुल उभं आहे. अनेक वेळा त्या लोकांनी विरोध केला, आज तगायत त्यांना त्यांनी कुठल्या प्रकारची दाद दिली नाही. ती जागा सुद्धा त्या लोकांना, कुक्कुटपालनच्या लोकांना परत मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड.